Kolhapur आतील चिल्लर पार्टी विद्यार्थी चित्रपट चळवळीला तेरा वर्ष पूर्ण झाली. तेराव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून चिल्लर पार्टीच्या वतीनं चांदोली अभयारण्यातील वाड्यांमधील एकोणीस शाळांमधील तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना चित्रपट दाखवण्यात आला. त्यानंतर या बच्चे कंपनीला छत्रपती शाहू महाराजांचं समाधीस्थळ आणि टाऊन हॉल संग्रहालय दाखवण्यात आलं. त्यानंतर सर्वांना सुग्रास भोजन आणि आईस्क्रीमची पार्टी देण्यात आली.
Kolhapur आतील कलाशिक्षक मिलिंद यादव यांनी झोपडपट्टी, वाड्या वस्त्यांवरील मुलांना उत्तम चित्रपटाचा आनंद मिळावा या उद्देशानं बारा वर्षांपूर्वी चिल्लर पार्टी चळवळीला सुरुवात केली. रविवारी या चळवळीचा तेरावा वर्धापन दिन शाहू स्मारक भवन इथं साजरा झाला. शाहूवाडी तालुक्यातील चांदोली अभयारण्याजवळील वाड्यांमधील एकोणीस शाळातील तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी मुफासा या चित्रपटाचा आनंद घेतला. चित्रपटानंतर टाऊन हॉल गार्डन संग्रहालय, शाहू महाराज समाधीस्थळ आणि गंगाराम कांबळे स्मारकाला भेट दिली. सिनेमा हे समाज बदलाचं मोठं माध्यम आहे. वाचन, लेखन, खेळ याबरोबरीनं सांस्कृतिक प्रगती महत्त्वाची असल्याचं शाहूवाडी तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी विश्वास सुतार यांनी सांगितलं. यावेळी प्राचार्य जी पी माळी, केंद्रप्रमुख मारुती गुरव, शाहू स्मारकचे व्यवस्थापक दत्तात्रय नांगरे उपस्थित होते. दरम्यान शो नंतर संजय शिंदे, गजानन बकरे, संजय सावंत, समीर शेख, प्रणिती शहा यांना सिनेमा पोरांचा हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. तर सर्व विद्यार्थ्यांना वह्या, सुग्रास भोजन आणि आईस्क्रीमही देण्यात आलं.